नमस्कार हो सोलापूरकर. तर आजचा दिवस माझ्यासाठी खूप खास आहे, सांगतो व्हिडिओमध्ये, व्हिडिओ पूर्ण बघा. तर मित्रांनो, अंघोळ विंघोळ करून कपडे बिपडे घालून डायरेक्ट गावात गेलो. कोण पोरगं भेटतंय का म्हणून, एक पण पोरगं भेटलं नाही. सगळे जे ती कामधंद्याला गेली ती. चांगली गोष्ट आहे, कामधंदा करा, कष्ट करा, आईबापाला सांभाळा, हे बघून अभिमान वाटतं मला पण. तर मित्रांनो, मी आज निघालो बाळूमामाच्या दर्शनाला. शेवटी एक जण भेटला, त्याला टाकलो गाडीवर आणि डायरेक्ट नीट निघालो बाळूमामाचं दर्शन घ्यायला. तर मित्रांनो, गावचा जरा हवे झाला आहे, बरं वाटायला आहे. तर आजचा दिवस माझ्यासाठी का खास आहे ते सांगतो मित्रांनो. तर माझं इंस्टाग्राम आयडीला आज 10,000 फॉलोअर्स कंप्लीट झालेत. धन्यवाद रसिक मायबाप. मी आज जे काही आहे ते तुमच्यामुळं आहे. असंच तुमचं प्रेम माझ्यावरती नेहमी राहील सावलीप्रमाणे, मला आशा आहे. तर मित्रांनो, आज रविवार असल्यामुळे बाळूमामाला एवढी प्रचंड गर्दी होती. आबा बाबा बाबा, काय या गाड्या, काय या रिक्षा, काही माणसं, काही भक्त. फायनली आम्ही पोचलो मंदिराच्या एंट्रन्सला. तिथे जरा फोटो वगैरे काढलं, कारण व्हिडिओमध्ये टाकण्यासाठीच. तिथून आम्ही गाभाऱ्यातून आत निघालो. हे बघा, पाहू शकता मित्रांनो, एवढा मोठा परिसर आहे आणि गाभारा एवढा मोठा आहे की तुम्ही आल्यानंतरसुद्धा तुम्हाला एकदम मन प्रसन्न वाटतं. तर मित्रांनो, ही बघा रांग. आज रविवार असल्यामुळे फुल गर्दी होती. मी काय लय मोठा स्टार नाही, मी पण लाईनीत उभारून दर्शन घ्यायला निघालो. आणि हो का बघा, ही महाप्रसादाची गर्दी. फायनली बाळूमामांचं दर्शन झालं, पालखीचं दर्शन घेतलं. त्यानंतर माझा नंबर आला, मी पण समोरासमोर जाऊन बाळूमामाचं दर्शन घेतलं. तर मित्रांनो, इथं आल्यानंतर तुम्हाला मंदिराच्या एंट्रन्समध्ये उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला बाळूमामांचा पूर्ण इतिहास आहे लहानपणापासूनचा. तर ते तुम्ही आल्यानंतर इथं शांत बसून, डोकं शांत ठेवून सगळं वाचा, तुम्हाला खरंच भारी वाटेल. आणि मंदिर हे एक असं ठिकाण आहे, तुम्ही तुमच्या डोक्यात किती पण टेन्शन असू द्या, तुम्ही मंदिरात आल्यानंतर एकदम रिलॅक्स होता, एकदम मन प्रसन्न होतं तुमचं. फक्त देवावरती खऱ्या मनानं, खऱ्या ह्याच्यानं श्रद्धा ठेवा मित्रांनो, देव तुम्हाला काहीसुद्धा कमी पडू देणार नाही. तर मित्रांनो, रसिक मायबाप, धन्यवाद. मी आज तुमच्यामुळे इथं आहे. Thank you.